निर्धार मेळाव्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय रावसाहेब पाटील, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय जितूभाई जैन, भीमशक्तीचे जिल्हा प्रमुख आदरणीय प्रवीणजी रामने, शेतकरी सेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय सुनील भाऊ पाटील, महिला आघाडीच्या सर्व सन्माननीय पदाधिकारी, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख आदरणीय किशोरजी बारावकर, तालुका प्रमुख विनोदजी तावडे, आदरणीय राजेंद्रजी पाटील, शहर प्रमुख सुमित सावंत, भोला पाटील, मंचावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी, बाजार समितीचे सभापती आदरणीय गणेश पाटील, सर्व सन्माननीय व्यासपीठ समोर उपस्थित असलेले उद्याचे जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेचे सर्व सन्माननीय नगरसेवक, उपस्थित सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक बांधव आणि पत्रकार मित्रांनो, मी पहिल्यांदा तुमचं सगळ्यांचं, मला वाटतं विधानसभेच्या इलेक्शन नंतर आज आपण पहिल्यांदा एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मी पहिल्यांदा मनापासून स्वागत करतो, आपल्याला शुभेच्छा देतो. आणि जे नाव टायटल आपण दिलं होतं की हा शिवसेनेचा pachora तालुक्याचा निर्धार मेळावा आहे, त्या निर्धार मेळाव्यासाठी आपलं सगळ्यांचं ऐक्य, आपल्या सगळ्यांची उपस्थिती पाहून आता खरोखर मलाही असं वाटतंय की तुमच्या सोबत मी देखील आजपासून जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेचा निर्धार करायला हरकत नाही अशा पद्धतीची परिस्थिती तुम्ही या ठिकाणी आणली. त्यामुळे तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करत असताना आज सगळीकडे जर का पाहिलं, म्हणजे मला माहित नाही, परंतु विधानसभेच्या इलेक्शनच्या पहिल्या दिवसापर्यंत प्रवेशाचा लोंढाचा लोंढा सर्व पक्षीय प्रवेश आपल्याकडे होत होते आणि विधानसभेचं इलेक्शन आटोपल्यानंतर सुद्धा आता 8 महिने झाले, असा एकही दिवस गेला नाही की त्या दिवशी शिवसेनेमध्ये प्रवेश झाला नाही, असा एकही दिवस बांधवांना मी पाहिला नाही. अर्थात आता विरोधकांवर काय टीका करावी हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. अशी परिस्थिती झाली की ज्यांना 50-50 हजार मतदान या मतदारसंघातल्या जनतेने दिलं ते not reachable झाले आणि ज्यांना 5,000 मतदान मिळालं ते आता दंड ठोकून पळायला लागलेले. हरकत नाही, आपण त्यांचंही सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करू, त्यांचं स्वागत करू. पण मी जे काय ऐकलं, इलेक्शन नंतर आमच्या वैशुताई पुण्याला शिफ्ट झाल्या, इलेक्शन नंतर आमचे अमोल भाऊ नाशिकला शिफ्ट झाले. मी प्रत्यक्ष पाहिलं नाही, पण सगळीकडे चर्चा चालू आहे अशी सूत्रांची माहिती आहे. ही मला माहित नाही, पण सूत्रांकडून मिळालेली माहिती आहे की एक जण पुण्याला आणि एक जण नाशिकला शिफ्ट झालेला आहे. अर्थात बांधवांनो, या pachora आणि bhadgaon मतदारसंघाने जी काही परिस्थिती आपल्या या मतदारसंघामध्ये निर्माण केली ती अशी परिस्थिती निर्माण केली की अनेक प्रकारचे इतिहास या मतदारसंघाने घडवले. पहिला इतिहास तर हा घडवला की या मतदारसंघामध्ये तिसऱ्यांदा कधीही कोणीही निवडून आलेलं नाही, ते निवडून देण्याचा इतिहास आपल्या या मतदारसंघाने घडवला. आणि दुसरा इतिहास असा घडवला की मी पहिल्यांदा 27,000च्या मताधिक्याने निवडून आलो आणि माझाच इतिहास मोडीत काढत मला 40,000चं मताधिक्य देऊन हा एक नवीन इतिहास या मतदारसंघाने या ठिकाणी आणला. बांधवांनो, या मतदारसंघाचे इतके उपकार झाले की ते आपण मरेपर्यंत फेडू शकणार नाही, एवढा मोठा उपकार या मतदारसंघाने केला. अर्थात मी जी काय परिस्थिती या मतदारसंघाची पाहिली की हा मतदारसंघ या jalgaon जिल्ह्यातला कदाचित असा असेल की यांनी फक्त विकासाला साथ दिली, या मतदारसंघाने शांततेला साथ दिली, या मतदारसंघाने दहशतीला लाथ मारली आणि म्हणूनच हा तिसरा इतिहास मला वाटतं या मतदारसंघामध्ये तिसऱ्यांदा निवडून येण्याचा केला. आम्ही या मतदारसंघामध्ये दहशतवाद, गुन्हेगारी कधीही खपवून घेतली नाही. जर का गुन्हेगार वर मान काढायचा प्रयत्न करत असेल तर त्याची मान तिथं टेकण्याचा प्रयत्न आपण या मतदारसंघामध्ये केला आणि एक शांततेचं ब्रीद या मतदारसंघामध्ये आपण देण्याचा प्रयत्न केला. जर आपण विकासाची गोष्ट करणार असाल तर या मतदारसंघाचा विकास आजपर्यंतच्या इतिहासात कोणी केला नाही एवढा मोठा विकास आपण जनतेच्या समोर ठेवला आणि तो जनतेने ऍक्सेप्ट केला. अशी परिस्थिती निर्माण केली गेली होती की आता एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांच्या सोबत केलेल्या लोकांनी जे बंड आहे हे बंड आता महाराष्ट्रात बिलकुल सहन होणार नाही, एकही जागा एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेची येणार नाही, अशा पद्धतीचा नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न या महाराष्ट्रामध्ये झाला. परंतु बांधवांनो, आज मला अभिमानाने सांगावंसं वाटतं की ज्या एकनाथ शिंदे साहेबांनी शिवसेनेच्या 80 जागा उभ्या केल्या त्या शिंदे साहेबांना या महाराष्ट्रातल्या जनतेने स्वीकारलं आणि तब्बल 60 जागा या महाराष्ट्रामध्ये निवडून दिल्या. आणि ज्या उबाठानी की जे स्वतःला बाळासाहेबांचे विचारांचे वारस समजत होते त्या उबाठाला 120 जागा लढवल्या आणि फक्त 20 जागांवर त्यांना थांबावं लागलं. म्हणजे महाराष्ट्राने शिवसेनेला म्हणजेच आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना या महाराष्ट्रामध्ये स्वीकारलं. बांधवांनो, जे स्वीकारलं त्याचं चीजही असं झालं की मी आणि त्या नायक पिक्चर मधला अनिल कपूरला एका दिवसाचा मुख्यमंत्री मी पाहिला होता की त्या एका दिवसात त्यांनी ज्या पद्धतीने त्या राज्याची घडी बसवली, मला वाटतं एकनाथ शिंदे साहेबांच्या डोक्यात का तो अनिल कपूरच होता का काय, अशी परिस्थिती त्यांनी 2.5 वर्षामध्ये निर्माण केली. आणि बांधवांनो, 2.5 वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये या ज्या ज्या काही विरोधकांनी कलंक लावण्याचा प्रयत्न केला, या कलंकला धुवून या महाराष्ट्रातल्या तमाम माता भगिनींपासून युवकांपर्यंत, तमाम शेतकरी बांधवांपर्यंत आपल्या हृदयात त्यांनी स्थान निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा परिपाक म्हणून 80 जागा लढून 60 जागा आपल्याला या ठिकाणी महाराष्ट्रातल्या जनतेने दिल्या. जर का मी या 2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेले निर्णय या मंचावर वाचायचे म्हटले तर किमान 1 तास लागेल, एवढे मोठे निर्णय या 2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये बांधवांनो एकनाथजी शिंदे साहेब आणि आपल्या युतीच्या सरकारने घेतले. या 2.5 वर्षामध्ये खऱ्या अर्थाने पहिल्यांदा तर निर्णय आमच्या माता भगिनींकरता घेतला की बाळ जन्माला आल्यापासून तर मरेपर्यंतची सगळी व्यवस्था या महाराष्ट्रातल्या तमाम नारी शक्तीला सक्षम करण्याचा निर्णय या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी घेतला. आणि आज या महाराष्ट्रातल्या कुठल्याही भगिनीला विचारलं की तुझा लाडका भाऊ कोण आहे, तर ती सख्या भावाचं नाव घेणार नाही. या महाराष्ट्रातले माजी मुख्यमंत्री, आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं नाव त्या भगिनीच्या तोंडावर येईल अशा पद्धतीची प्रतिमा आपल्या सगळ्यांचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये निर्माण केली. अगदी जन्मापासून मरेपर्यंतची सगळी सुविधा आमच्या या भगिनींची केली. आणि हे जे काही निर्णय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माझ्यासह आपल्याला पाहायला मिळाले असतील, तर नवऱ्याने जरा विरोधात काम केलं असेल.
Loknayak News.